काही दहशतवादी हल्ला झाला आहे, पुण्यातले काही कुटुंब तुमच्या संपर्कात होते, सध्या काय परिस्थिती आहे आणि त्यांना कुठेपर्यंत मदत गेली?
काल संध्याकाळी वन नेशन वन इलेक्शनची कमिटी मीटिंग दिल्लीला चालली होती आणि मीटिंग चालू असतानाच आम्हाला सगळ्यांना पार्लमेंटची जी ॲनेक्सची बिल्डिंग आहे तिथे आम्हाला निरोप आला की अशी अशी दुर्दैवी घटना झालेली आहे. आधी अंदाजच येत नव्हता की नक्की काय झालं आहे, पण जी काय प्राथमिक माहिती येत होती त्याच्यातून आम्ही सगळ्यांना, सगळ्याच खासदारांना, सगळ्याच पक्षाचे खासदार तिथे उपस्थित होते कमिटी मीटिंगमध्ये आणि त्यातून थोडी थोडी माहिती आम्हाला दिवस संध्याकाळपर्यंत येत राहिली. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून उमर अब्दुल्लाजींना कॉन्टॅक्ट केलं आणि बारामतीकरांच्या आशीर्वादाने मी होम कमिटीवरही आहे, जी स्टँडिंग कमिटी आहे देशाची, त्यामुळे होम मिनिस्ट्रीच्या काही अधिकारी, उमर अब्दुल्लांचं ऑफिस, या सगळ्यांना तातडीने सोशल मीडियाचा वापर करून, ट्विटरचा वापर करून, फोन, या सगळ्या माध्यमातून आम्ही सगळ्याच खासदार, सगळ्याच पक्षाचे खासदार तिथे उपस्थित होते. आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करायला सुरुवात केली आणि त्यानंतर आम्हाला माहिती आली की पुण्याचे दोन लोकांना कदाचित त्यांना गोळ्या लागलेल्या आहेत, कदाचित, काही कन्फर्म बातमी नव्हती. आणि नंतर त्या ज्यांच्या घरी ही घटना झाली, मी काय नाव वगैरे सांगत बसणार नाही कारण हे खूप सेन्सिटिव्ह इश्यूज आहेत, त्यांच्या घरातल्याच लेकीचाच आम्हाला फोन आला की असं असं झालेलं आहे आणि अशी परिस्थिती आहे. ही खूप दुर्दैवी, कितीही आपण सगळ्यांनी त्याचा निषेध केला तर कमीच घटना, कमीच आहे याच्याबद्दल. हा खूप गंभीर विषय आहे आणि मला असं वाटतं जोपर्यंत होम मिनिस्ट्री एक ऑफिशियल स्टेटमेंट करत नाही, माझ्यासारख्या लोकप्रतिनिधींनी अतिशय जबाबदारीने स्टेटमेंट्स केली पाहिजेत, कारण का विषय सेन्सिटिव्ह आहे. अजूनही अनेक लोक अनेक भागांमध्ये अडकलेली आहेत. पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन, होम मिनिस्ट्री असेल, J&Kचं स्टेट ॲडमिनिस्ट्रेशन असेल, हे पूर्णपणे काल दुपारपासून अतिशय ॲक्टिव्ह पद्धतीने सगळ्यांना मदत करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे मला सगळ्यांनाच विनंती राहील आणि माझ्यापासून त्याची मी सुरुवात करीन की आता ही टीका टिप्पणी करायची वेळ नाही. आता पहिले आपले भारतीय लोक सुरक्षित आहेत ह्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि मी एवढीच विनंती करीन की एकदा माननीय प्रधानमंत्री आणि माननीय होम मिनिस्टर यांनी या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि आम्हालाही ब्रीफ करावं आणि देशालाही ब्रीफ करावं की काय परिस्थिती आहे. पण आम्ही सगळे जी जी कुटुंब आत्ता काश्मीरमध्ये अडकलेली आहेत महाराष्ट्रातली, मग महाराष्ट्रातली कुणाच्या मतदारसंघातली, कुणाच्या कुटुंबातली, कुणाच्या नात्यातली, त्या प्रत्येकाला जे आहेत तिथे तुम्ही राहा, तुम्हाला मदत लागणार असेल तर लागे. आज बारामतीतले काही आमचे वकील आहेत जे आज त्या भागात आहेत, ते योगायोगाने बघा त्या सोनमर्गला जायचा त्यांचा प्रोग्राम होता, तर त्यांना आर्मीनी आधार दिलेला आहे आणि आर्मी म्हणलेली आहे तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही सेफ आहात. मी कालही रात्री त्यांच्याशी बोलले, आजही बोलले. वनिता बनकरताई आमच्या, त्या ज्योतिताई झुरुंगे आमच्या, त्या तिथे अडकलेल्या आहेत. ज्योतिताईंचा आत्ताच रश्मी कामटेकरला फोन आला होता आणि आता ती रश्मीला असं एका फोनवर सांगत होती की आम्हाला परत येण्याची तिकीटं फार महाग पडत आहेत. त्याच्यामुळे मी आत्ता राम नायडूजींना आत्ता कॉन्टॅक्ट केलेला आहे, पण ते दुसऱ्या फोनवर व्यस्त होते, सगळेच कोऑर्डिनेशनमध्ये व्यस्त आहेत. तर मी रेल्वे मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट जे स्टेट ट्रान्सपोर्ट आहे आणि विमान मंत्रालयाला तिघांनाही विनंती करीन, ही काय प्रॉफिट करण्याची वेळ नाही, ही माणुसकीची वेळ आहे. जसे जमेल, ज्यांना इच्छा असेल त्यांना सुखरूप घरी आणण्याची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचीच आहे. त्याच्यामुळे आता तिकिटाचा भाव काय वगैरे ह्याच्यात न पडता जितकी विमानं लावून जितक्यांना घरी यायचं आहे त्यांना तातडीने सरकारने यंत्रणा लावून घरी आणलं पाहिजे, याची माझी आग्रहाची एक माणुसकीच्या नात्याने विनंती असेल.
तर एक पर्यटकांचा व्हिडिओ आलाय की त्यांचे विमान तिकीट लांब आहेत, म्हणजे 4 दिवसावर, 5 दिवसावर, तर त्यांची व्यवस्थित लवकर सुटका करावी अशी त्यांची मागणी आहे आणि व्हिडिओ त्याने प्रसारित सुद्धा केला आहे. विमान मंत्री आपल्या पुण्याचेच राज्यमंत्री आहेत, काय सांगाल आता हे लवकर मदत नाही?
मी कॅबिनेट मिनिस्टर राम मोहन नायडू, मी आत्ताच तुम्हाला म्हणलं की जे कॅबिनेट मंत्री आहेत, मुरली अण्णा मोहोळी आहेत, मी ॲक्च्युली राममोहन नायडूंनाच कॉन्टॅक्ट केलं होतं, त्यांचा फोन येईलच एक 2-4 मिनिटात. मी त्यांनाही विनंती केली की शक्य असेल, आणि मी ट्विटद्वारे रेल्वेमध्येही ज्यांना मुव्हमेंट करता येईल, काही लोक हायवेनी कदाचित जाऊ शकतील, अनेक ट्रान्सपोर्टची कनेक्टिव्हिटीज आहेत, कोणी स्टेट ट्रान्सपोर्ट म्हणजे ST जशी आपल्याकडे तशी जी स्टेट ट्रान्सपोर्ट आहे जम्मू काश्मीरची, जे काही ट्रान्सपोर्टचे माध्यमं असतील त्या प्रत्येक माध्यमाचा उपयोग करावा, कारण का अनेक ठिकाणी लोक पॅनिक झालेली आहेत, नातेवाईक पॅनिक झालेले आहेत, अनेक लोकांचे फोन येत आहेत जे पुढच्या आठवड्यात काश्मीरला जाणार आहेत ते कॅन्सल करतायत. त्यामुळे टुरिस्ट इतकं सुंदर पद्धतीने सगळं तिथे चालू असताना एवढं मोठं दुर्दैवी घटना काल झालेली आहे, त्याच्यामुळे सगळे अर्थातच घाबरलेले आहेत. पण आत्ता आपल्याला लोकांना मदत करण्याची ही वेळ आहे, त्याच्यामुळे पुढचे 48 तास सगळ्यांची सुरक्षितता, सुखरूप असणे, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक त्यांना मदत देणं, याच्यातच मला असं वाटतं आपण सगळ्यांनी वेळ दिला पाहिजे.